नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, या ठिकाणी मी काही बातम्या तुमच्यासाठी घेऊन आलोय आणि हा विषय अतिशय गंभीर आहे. पहिल्यांदा मी या बातम्या तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण याची चर्चा करणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिली बातमी तुम्ही पाहू शकता, सकाळी प्राध्यापक संध्याकाळी वेटर. आता ही एक सिरीज आहे आणि ही जी सिरीज आहे ही CHB धारकांवरती बनवलेली आहे. आता काय आहे हा सगळा प्रकार मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि कोल्हापूर विद्यापीठामध्ये काम करणारे जे पोपट पवार आहेत, त्या विद्यापीठामध्ये CHB म्हणून महाविद्यालयामध्ये त्यांनी ही सिरीज त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता याच्यामध्ये दुसरी बातमी या ठिकाणी आपण पाहूया, प्राध्यापक तुपाशी CHB धारक उपाशी, ही सुद्धा दुसरा भाग या ठिकाणी आहे. आणि तिसरा या ठिकाणी जो भाग आहे या सिरीजमध्ये, सेवा नव्हे मेवा देणाऱ्याला प्राधान्य. तर या एकूणच शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय गंभीर अशा प्रकारचा विषय जो आहे तो आज आपण घेणार आहोत आणि तो विषय आहे CHB धारकांचा. CHB म्हणजे काय, तर हे शिक्षण क्षेत्रातलं एक अजबच प्रकारचं तत्व या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी CHB वरती काम करणारे शिक्षक एकूणच त्यांची तसं म्हटलं तर पिळवणूक या ठिकाणी होत आहे. पहिल्यांदा हा जो प्रकार आहे तो सुरुवात याची झालेली आहे 1997मध्ये. CHB म्हणजे घड्याळी तासिका तत्वावरती काम करणारे शिक्षक, म्हणजे अजब प्रकारचं त्या ठिकाणी हे एक प्रकार या महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. आणि हा प्रकार 97मध्ये सुरू होऊन 2004 पासून मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये भरती करण्यात आलेली आहे. आता हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये काय होतं, तर CHB म्हणजे घड्याळी तासिकांवरती काम करणारे शिक्षक, जितकी घड्याळी तासिका त्यांनी घेतलेले आहे तेवढंच मानधन त्यांना दिलं जातं. मग याच्यामध्ये अनेक समस्यांनी ही सगळी जी शिक्षक आहेत ती ग्रासलेली आहेत किंवा यांच्या पुढं अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर याच समस्यांना धरून त्या ठिकाणी ही सिरीज अशा प्रकारची सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये काय झालेलं आहे की हे जे शिक्षक आहेत त्यांना अतिशय तुटपुंज अशा प्रकारचं मानधन दिलं जातं, पगार दिला जात नाही, त्याला ते मानधन असं त्या ठिकाणी म्हणतात. मग काय आहे, सुरुवातीला हे मानधन 75 रुपये होतं, त्यानंतर 250 करण्यात आलं, पुढे 650 करण्यात आलं आणि आता 2023 पासून ते मानधन 900 रुपये करण्यात आलेलं आहे. 900 रुपये प्रति तास, म्हणजे एक तास जर घेतला तर 900 रुपये त्या ठिकाणी त्याचे होतात. अशा प्रकारे हे मानधन त्यांना देण्यात येतं. परंतु हे मानधन संपूर्ण वर्षभर त्यांना मिळत नाही, तर काही महिनेच मिळतं. म्हणजे आठवड्याला जेमतेम त्यांना 8 ते 9 तास घ्यायचे असतात आणि असे 8 ते 9 तास हे 6 ते 7 महिनेच घेतल्यानंतर त्यांना हे मानधन मिळतं. याचा अर्थ असा आहे की सुट्ट्यांमध्ये त्यांना कुठलंही मानधन दिलं जात नाही, सगळे सुट्ट्यांचं त्यांचं जे मानधन आहे ते कापण्यात येतं. त्याचबरोबर परीक्षेच्या कालावधीमधलं देखील मानधन त्यांना मिळत नाही. किमान परीक्षेमध्ये 1 ते 1.5 महिना जात असतो, हिवाळी परीक्षा असो किंवा उन्हाळी परीक्षा असो, तर एवढं एक जवळपास 3 महिन्याचं मानधन त्यांना मिळत नाही, प्लस त्याच्यामध्ये सुट्ट्या आहेत, म्हणजे असं एकूण 6 ते 7 महिन्यांचं त्यांना मानधन मिळतं. याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. कोणत्या समस्या निर्माण झालेल्या आहेत? अशा प्रकारे काम करणारे जे शिक्षक आहेत, या शिक्षकांना हा पगार जो आहे तो अतिशय तुटपुंजा आहे. त्यामुळं त्यांच्या कुठल्याही गरजा यामध्ये भागत नाहीत. सुरुवातीला त्या ठिकाणी ती अशी कामं करतात किंवा अशा प्रकारची CHB करतात, परंतु जसं जसं त्यांचं वय वाढत जातं तसं तसं त्यांच्या पुढच्या समस्या वाढत जातात. कुटुंबाकडून ज्या अपेक्षा आहेत त्यांचा खूप मोठा अपेक्षाभंग होत असतो. आणि आपण पाहतो की गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक जी भरती आहे ती झालेली नाही आणि आता 2018मध्ये 2088 जागांना जी मान्यता मिळाली होती त्याची भरती काढण्यात आली आणि परत आता कुलपतींनी त्यावरती स्टे देण्यात आलेला आहे. तर असा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर अशामध्ये हे जे CHB धारक आहेत यांच्यापुढं मोठं आर्थिक संकट आहे आणि या आर्थिक संकटाला सामोरं जात असताना अनेक समस्या त्यांच्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत. बरं, असंही नाही की त्यांचं जे क्वालिफिकेशन आहे किंवा काम आहे हे कमी आहे. जी सामान्य प्राध्यापकाची अर्हता आहे त्याच प्रकारची अर्हता या सगळ्या लोकांची आहे. म्हणजे ते सेट आहेत, नेट आहेत, MPhil आहेत, PhD आहेत, सगळ्या प्रकारची अर्हता त्यांच्याकडे आहे. इव्हन ही अर्हता असल्याशिवाय त्यांना CHB करता येत नाही असा एक नियम त्या ठिकाणी आहे. मग जो सामान्य प्राध्यापक आहे, जो कायमस्वरूपी आहे, ज्याला चांगला पगार मिळतो, अशा प्राध्यापकाच्या तुलनेत हे जे प्राध्यापक आहेत यांचं डेझिग्नेशनसुद्धा सारखंच आहे. यांना असिस्टंट प्रोफेसर असं म्हणतात. यांच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सारख्या आहेत, म्हणजे कामही तेवढंच आहे. इव्हन काही ठिकाणी काही जे CHB धारक आहेत ते जे परमनंटचे प्राध्यापक आहेत यांच्यापेक्षा जास्त काम करतात. हे अनेक ठिकाणी त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे. परीक्षेची अतोनात जीव तोडून त्या ठिकाणी ते काम करतात, पण परीक्षेच्या काळातलं त्यांचा जो पगार आहे तो निघत नाही, ते मानधन त्यांना मिळत नाही. मग सगळं सारखं असताना त्यांना जो पगार आहे तो तुटपुंजा का दिला जातो किंवा का कमी दिला जातो याचं उत्तर कोणाकडेही नाही. अशा प्रकारची एक अजब व्यवस्था महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे कंत्राटीकरणाचं अतिशय भयावह स्वरूप आहे किंवा भयानक स्वरूप आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर एखाद्या CHB धारकाचं खूप वय झालं आणि त्यानं जर लग्न केलं तर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावरती येऊन संपूर्ण कुटुंबाचा देखील अपेक्षाभंग होतो. मग जर पत्नी असेल, मुलं बाळं असतील तर त्यांचं व्यवस्थित संगोपन देखील होत नाही, ही फॅक्ट आहे. आणि याच्याही पलीकडं अशा प्रकारची जबाबदारी आपल्याला पेलणार नाही म्हणून लग्नासारखा निर्णय देखील या CHBवरती काम करणाऱ्या शिक्षकांना जो आहे तो परवडत नाही किंवा ते घेऊ शकत नाहीत की आपण लग्न करून पुढं काय, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण होतो. आणि म्हणून या सगळ्या आर्थिक विवंचनेतून ही सगळी जी शिक्षक आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात. मग कोणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, वेटरचं काम करणारा प्राध्यापक तुम्हाला पाहायला मिळेल. आता हे जे सगळं त्या ठिकाणी वास्तव आहे हे कोल्हापूर विद्यापीठामध्ये एका CHBच्या प्राध्यापकानं मांडलेलं आहे, परंतु ही स्थिती संपूर्ण महाराष्ट्राभर आहे. ही मालिका जरी कोल्हापूर विद्यापीठापुरती मर्यादित असली तरी CHB धारकांचे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रभर जे कंत्राटी पद्धतीने काम करणारे शिक्षक आहेत त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रभरातले प्रश्न सारखेच आहेत, एकच आहेत. दारुण आणि विदारक अशा प्रकारचं चित्र आहे. मग ह्या लोकांना वेगवेगळी कामं करावी लागतात, कारण त्याशिवाय उदरनिर्वाह होत नाही, कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण होत नाही. पत्नीकडं त्या ठिकाणी त्यांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे किंवा पत्नीला जे वाटतंय त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मुलाबाळांच्या देखील अपेक्षा पूर्ण होत नाही. म्हणून या सगळ्या शिक्षकांना अशी कामं करावी लागतात. मग ते घरकाम करतात, कुठंतरी शिकवण्या घेतात, त्याचबरोबर ते अशा पद्धतीनं हॉटेलमध्ये काम करतात आणि काही ठिकाणी तर असं आढळून आलेलं आहे भाजीपाला विकणे वगैरे हे सगळी कामं त्यांना त्या ठिकाणी पैसे कमवण्यासाठी करावी लागतात आणि उदरनिर्वाहासाठी करावी लागतात. त्यांच्यापुढं कुठलं माध्यमच नाही, साधनच नाही. काही ठिकाणी तर असं आढळून आलेलं आहे की हे जे CHB धारक आहेत किंवा हे जे कंत्राटी पद्धतीनं काम करणारे शिक्षक आहेत, या शिक्षकांना अतिशय निकृष्ट दर्जाची कामे देखील करावी लागलेली आहेत. इतका भयंकर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु याकडं सरकारचंही लक्ष नाही, त्या ठिकाणी काम करणाऱ्याचंही लक्ष नाही. याच्यामध्ये तुम्हाला काही अनुभव सांगतो मी. ही सगळी माणसं जी आहेत ती जवळून पाहिलेली आहेत. आमच्याकडे देखील अशा प्रकारची माणसं आहेत किंवा शिक्षक आहेत जी CHBवरती काम करतात. यांचं संपूर्ण जे जगण्याची पद्धत आहे ती मी जवळून पाहिलेली आहे आणि म्हणून या अनुभवातून मला असं वाटलं की हे आपण लोकांपुढं मांडलं पाहिजे. गंभीर प्रश्न आहे. जे पिढ्या घडवतात त्यांची जर अशी अवस्था असेल तर कशा पद्धतीने त्या पिढ्या घडणार आहेत किंवा कशा पद्धतीने शिक्षणाची एकूणच वाटचाल होणार आहे, हा गंभीर प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन या ठिकाणी मी सांगतो की हे जे CHBचे प्राध्यापक आहेत, जेव्हा यांची भरती केली जाते, जेव्हा यांचे इंटरव्ह्यू होतात, तेव्हा त्यांच्याकडून एक बॉन्ड लिहून घेतला जातो आणि त्या बॉन्डवरती असं लिहून घेतलं जातं की मी दुसरीकडे कुठंही कार्यालयीन वेळेत किंवा महाविद्यालयीन वेळेत जॉब करणार नाही किंवा दुसरीकडे CHB करणार नाही, याच ठिकाणी त्या ठिकाणी मी CHB करेल, अशा प्रकारचं त्यांच्याकडून लिहून घेतलं जातं. आणि मग विडंबना अशी होती की महाविद्यालयीन वेळेच्या अगोदर किंवा महाविद्यालयीन वेळेच्या नंतर त्यांना अशा प्रकारची कामं करावी लागतात. म्हणजे आपण त्यांना काय देतोय? आणि याच्याही पलीकडे तो जाऊन या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजातील लोकांचा, तो अतिशय वाईट अशा प्रकारचा आहे की हे शिक्षक असूनही शिक्षकासारखं यांना जगता येत नाही, राहता येत नाही, यांना पगार नाही, अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. एवढंच काय, तर ज्या महाविद्यालयात हे शिक्षक काम करत आहेत त्याच महाविद्यालयामध्ये जे परमनंट स्टाफ आहे त्यांचा यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो समानतेचा नाही. हे काहीतरी वेगळ्या प्रकारचे शिक्षक आहेत, काहीतरी त्या ठिकाणी हे अशा प्रकारचं काम करतात आणि म्हणून ते आपल्यापासून वेगळे आहेत, अशा प्रकारची वागणूक या सगळ्या शिक्षकांना महाविद्यालयामध्ये देखील मिळते. म्हणजे समानतेची वागणूक त्यांना दिली जात नाही, हे वास्तव आहे. त्यांच्याकडे तेच डेजिग्नेशन आहे, ते देखील प्राध्यापक आहेत, परंतु केवळ पगार कमी असल्यामुळं त्यांना अशा प्रकारच्या वागणुकीला सामोरं जावं लागतं. मग यातून त्यांची आर्थिक छळ तर होतोच, त्याचबरोबर मानसिक छळ देखील होतो आणि काही ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की फिजिकल हॅरॅसमेंट देखील होत असते, कारण यांना अनेक प्रकारची कामे करावी लागतात, महाविद्यालयामध्ये बसावं लागतं आणि जे परमनंट प्राध्यापक आहेत त्यांची देखील कामे यांना करावी लागतात. तर हे एकूण अशा प्रकारचं चित्र आहे. आता याच्या पुढे जाऊन आपण जर विचार केला की आता जेव्हा भरती प्रक्रिया सुरू होईल तेव्हा यांना प्राधान्य दिलं जाईल का, तर एक बातमी याच्यामध्ये आपण पाहिलेली की अजिबात यांना प्राधान्य दिलं जात नाही, हे वास्तव आहे.
का दिलं जात नाही? कारण आज आपण पाहतो की संस्था चालकांना डोनेशन्स पाहिजे आणि या डोनेशन्सचा या पुरोगामी आधुनिक महाराष्ट्रामध्ये, पुढारलेल्या महाराष्ट्रामध्ये जो रेट आहे तो 60 लाखांपासून 1 कोटींपर्यंत झालेला आहे. हे वास्तव आहे. मग अगोदरच इतक्या गरिबीमध्ये राहणारे हे जे सगळे प्राध्यापक आहेत, हे जे सगळे शिक्षक आहेत, त्यांनी एवढे पैसे आणायचे कुठून? त्यांनी प्राध्यापक होण्याचं स्वप्न पाहायचं का नाही, हा एक गंभीर प्रश्न आहे आणि याची दखल शासनानं देखील घेतली पाहिजे. कारण हे जे शिक्षक आहेत हे पिढी घडवत असतात, हे शिक्षणाचं पवित्र काम करत असतात, ज्ञानदानाचं पवित्र काम करत असतात, परंतु त्यांच्या वाट्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही हेळसांड आलेली आहे आणि म्हणून याच्याकडे सर्वांनीच गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आपण पाहतो पालकांचा देखील दृष्टिकोन बघा, त्याच महाविद्यालयामध्ये दोन प्रकारचे शिक्षक आहेत. एक शिक्षक असे आहेत की ज्यांना चांगल्या प्रकारचा, चांगल्या प्रतीचा पगार आहे, परंतु दुसऱ्यांना काही त्या ठिकाणी अतिशय तुटपुंजा असा पगार आहे. मग त्याच्याकडे पालकांचा देखील पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो असमानतेचा आहे. ते देखील म्हणतात की हे काही म्हणजे हे साधारण प्राध्यापक आहेत किंवा यांना पगार नाही. मग परमनंटचे जे प्राध्यापक आहेत त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तर अशा प्रकारची एक बायनरी समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही शिक्षण क्षेत्रातली बायनरी आहे आणि ही अतिशय घातक आहे. म्हणून आपण सगळ्यांनी तो विचार जो आहे तो केला पाहिजे आणि याविरुद्ध त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे, आपलं म्हणणं मांडलं पाहिजे. हे मला अतिशय चांगलं वाटलेलं आहे की या ठिकाणी हे जे पोपट पवार आहेत त्यांनी ही सिरीज सुरू केली आणि समाजातल्या अतिशय एका महत्त्वाच्या विषयाला त्यांनी वाचा फोडलेली आहे आणि सगळ्यांनी आपण सगळ्या शिक्षक संघटनांनी याची दखल घेतली पाहिजे, सगळ्या प्राध्यापकांनी याची दखल घेतली पाहिजे, सगळ्या संस्थाचालकांनी याची दखल घेतली पाहिजे. त्यांच्याकडून फारशा अपेक्षा करता येणार नाहीत, कारण ते पैसे घेऊन गल्लेलट्ट होण्याचा त्यांचा मार्ग आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडून फारसं आपल्याला काही मिळेल असं आपल्याला अजिबात त्या ठिकाणी अपेक्षा करता येत नाही, कारण आजचं वास्तवच ते आहे. आपण सरकारकडून अपेक्षा करू शकतो, शिक्षक संघटनांकडून अपेक्षा करू शकतो, पालकांकडून अपेक्षा करू शकतो. पालकांनी देखील हे जबाबदारीनं त्या ठिकाणी पुढं मांडलं पाहिजे किंवा याला साथ दिली पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये कोणीही प्राध्यापक होण्याचं स्वप्न पाहणार नाही आणि हेच वास्तव आहे. जर अशा प्रकारची परिस्थिती असेल तर महाराष्ट्रामध्ये कोणी प्राध्यापक होण्याचं स्वप्न पाहावं की नाही हा एक मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर मला वाटतं आपल्या सगळ्यांना निश्चितच माहिती आहे आणि म्हणून मला वाटलं की याबद्दल आपण बोललं पाहिजे. तुमच्या या बाबतीतल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कृपया करून खाली कॉमेंटमध्ये कळवा आणि या संबंधानं जे काही तुमचे विचार आहेत ते सर्वांपर्यंत जाऊ द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.